नमस्कार मित्रांनो, मी राम, शेतशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओमधील ही जातीवंत पंढरपुरी गवळारू म्हैस विक्रीस आहे. वेत पाचवे आहे. सध्या गाभण आहे. व्यायला 1-1.5 महिना टाईम आहे. चौथ्या वेताला दोन्ही टायमाचं दूध 9 लिटर दिलेली आहे. <clears throat> मालकांचे नाव लक्ष्मण भगवान कळसे, पत्ता परळी वैजनाथ, जिल्हा बीड. संपर्क 8600826979. इच्छुकांनी या नंबरवरती संपर्क साधावा. किंमत फोनवर सांगितली जाईल.